Karanja Lad येथेही रमजान ईद मोठ्या उत्साहात संपन्न. सामाजिक कार्यकर्ते हाजी युसुफ सेठ पुंजानी, देवानंद पवार यांनी दिल्या मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा. कारंजा लाड प्रतिनिधी फिरोज जट्टावाले. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये आपले स्वागत करते. देशभरात रमजान ईद मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आली. दरम्यान ईदगाहवर ईदची नमाज अदा करून मुस्लिम बांधवांनी कारंजा लाड येथील समस्त मुस्लिम बांधवांना एकमेकांना गळा भेट देत ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने कारंजा लाड येथील ईदगाहवर मुस्लिम बांधव एकवटले होते. मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा सण हा रमजान महिन्यातील ईद उल फित्र आहे. तसेच कारंजा लाड व मानोरा मंगरुळपीर येथेही हा सण मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकमेकांच्या गळाभेट करून ईदच्या शुभेच्छा दिल्या. तसेच मोहम्मद तवंगर मोहम्मद साहेब उर्फ कालूबाई यांनी इतर मुस्लिम बांधवांना गुलाबाचे फूल देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच पोलीस प्रशासन शांतता व सुव्यवस्थाकरिता सुसज्ज होते. यांना सुद्धा मुस्लिम बांधवांनी मोहम्मद तवंगर उर्फ कालूभाई, कारंजा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार व इतरही अधिकारी कर्मचारी यांना गुलाबाचे पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. रमजान ईद निमित्त संपूर्ण कारंजा तालुक्यातील ग्रामीण भागातील सुद्धा मुस्लिम बांधव एकत्र आले होते. ही रमजान ईद सकाळी संपन्न करण्यात आली. कारंजा लाड येथील ईदगाहवर रमजान ईदची नमाज अदा तसेच या वतीने हाजी युसुफ शेठ पुंजानी तसेच सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय क्षेत्रातील देवानंद पवार यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. बघूया काय म्हणालेत यावेळेस मुस्लिम बांधव. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी फिरोज जट्टावाले, छायांकन विनोद कुमार सर, मुलाखत मोनाली मॅडम.
नमस्कार, Maharashtra news twenty four live मध्ये मी भाग्यश्री आपले स्वागत करते आणि आज मी आहे ईदीच्या या शुभ पर्वावर अ, कारंजा लाड येथील अ, एक दर्गा आहे, त्या दर्ग्याच्या ठिकाणी. तर येथे माझ्या मागे पाहत आहात आपण की अ, माननीय श्री युसुफ सेठ पुंजानी येथे आहेत, आलेले आहेत आणि त्यांचे काही सहकारी सुद्धा इथे जमलेले आहेत. तसेच पोलीस प्रशासन सुद्धा सज्जच आहे. तर आपण त्यांना काही प्रश्न विचारूया. नमस्कार सर, आणि अ, तसेच आपणा सर्वांना आमच्या माध्यमाद्वारे ईदीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तर अ, काय सांगाल आजच्या या शुभ पर्वावर, काय बोलाल?
ईद उल फितर हे त्योहार आहे जे हे एक संदेशच, एक प्रेमाचा संदेश आहे, भाईचाऱ्याचा संदेश आहे. ईद उल फितरच्या निमित्त मी पूर्ण भारतवासियांना शुभेच्छा देतो की भारतात, आपल्या देशात शांतता, प्रेम, भाईचारा, बंधुत्व हे जिवंत आहे. ज्याप्रमाणे पूर्ण लोक सर्व हे त्योहार एकत्र मिळून भाईचाऱ्याचा पैगाम देतात, त्या या माध्यमातून मी आपल्या देशवासियांना याच्या शुभेच्छा देतो की असंच आमचा देश वाढत राहावे.
पण आजकाल आजकाल जे काही फक्त आपल्याच धर्मापुरतं सर्व काही चालू आहे, या बाबतीत आपलं काय मत आहे?
ईद का त्योहार देखो, ये एक कैसा है, ईद का त्योहार है. ईद का त्योहार ही एक आपस में प्रेम का संदेश देता है, भाईचारे का संदेश देता है. तो ये भाईचारे का संदेश लेके देखो, जिस तरह से कारंजा पुलिस प्रशासन ने भी गुड़ी पाड़वे का और गुरु नानक जयंती और ईद, ये त्रिवेणी संबंध, त्रिवेणी पूरे त्योहार आने के बाद भी प्रशासन ने बहुत अच्छी तरह यहाँ हैंडल किया. इसके लिए मैं पुलिस प्रशासन का भी धन्यवाद करता हूँ कि इन्होंने जो भाईचारे को यहाँ जीवंत रखा और सभी समाज को एक अ, अपने हिसाब से फैसिलिटी उपलब्ध करा के दी कि अपने अपने हिसाब से अपने अपने त्यौहार करना चाहिए. और ये देश में भाईचारा, जब लोग हम ये देश एक है ना, ये देश मिसाल है, अनेकता में एकता की ये भारत देश मिसाल है. हर आदमी अपना त्यौहार रोड पर ही मनाता है. इसके लिए सबको भारत के संविधान में बाबा साहेब आम्बेडकर ने अधिकार दिया है कि अपने हिसाब से अपने धर्म का पालन करे, मगर दूसरे धर्म के लोगों को तकलीफ ना होने दे. ये ईद के त्यौहार से हम पैगाम देते हैं.
धन्यवाद सर. काय सांगाल आजच्या या पर्वावर?
आज ईद हा सर्व मुस्लिम बांधवांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे, एक महत्त्वाचा सण आहे. तसेच कारंजा तसंही सर्व धर्मियांसाठी, मुस्लिमांसाठी, गै- जैनांसाठी व हिंदू धर्मियांसाठी महत्त्वाचं शहर आहे. या शहरात सर्व धर्म समभाव नेहमीच राहिलेला आहे. हा समभाव नेहमीच कायम राहावो या ईदीच्या निमित्त आम्ही शुभकामना देतो. तसेच वर्षभर, महिनाभर रमजान महिन्यात सर्व लोक पवित्र या महिन्यात उपवास ठेवतात. उपवास त्याच्यानंतर यानंतर या उपवास सोडतात तीस तीस दिवसाचे आणि त्यानंतर हा ईद हा साजरा केला जातो. हा त्योहार मुळातच प्रेमाचा संदेश देणार आहे. आपल्या शहरात या दिवशी मी आज रमजान ईदीच्या शुभेच्छा देतो, सोबत गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि झुलेलाल जयंती नुकतीच साजरी झाली आहे त्याच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. या शहरातली शांतता, सौख्य नेहमी कायम राहो अशी प्र- ईश्वराचरणी प्रार्थना करतोय आणि आपल्याला पुन्हा महाराष्ट्र न्यूजला सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
परिषद कारंजा. मी या निमित्ताने हे सांगू इच्छितो की ईद, गुढीपाडवा, झुलेलाल जयंती एकत्र येऊन सुद्धा या देशामध्ये, समाजामध्ये शांतीचं वातावरण आहे. या शहरामध्ये विशेष करून सौहार्द, शांती आहे आणि धर्मग्रंथामध्ये, कोणत्याही प्रत्येक धर्मग्रंथामध्ये या निमित्ताने एकमेकाला चुकांची माफी करण्याचा संदेश दिलेला आहे. ईदीच्या निमित्ताने इस्लाम धर्माने एकमेकांना भेटून चुकीच्या माफी करून मिलन करण्याचा आणि सर्व समाजामध्ये सौहार्द, संबंध, शांती निर्माण करण्याकरिता प्रत्येक धर्माचे त्योहार असतात. अशी आमची रमजानची तीस महिन्याच्या उपवासानंतरची आजची ईद आहे. या निमित्ताने आपण केलेल्या, पोलीस प्रशासनाने केलेल्या प्रशंसनीय कार्याची मी प्र प्रशंसा करतो आणि सर्व कारंजावासियांना झुलेलाल जयंती, काल संपलेला गुढीपाडवा आणि आज होणाऱ्या रमजान ईदीच्या शुभेच्छा देतो. या निमित्ताने एवढंच मी बोलू इच्छितो.
ठीक आहे, thank you sir. समाज संघटनेचे अध्यक्ष येथे आहेत, तर सर आपला परिचय द्या आणि आपल्याला ईदीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच आपण काय सांगाल या पर्वावर?
मेरा नाम हाजी अब्दुल कयूम जट्टा वाले, वाशिम जिला अध्यक्ष जिला.
ठीक.
माजी. मैं गवळी समाज की तरफ से सभी भाइयों को, हिंदू मुस्लिम भाइयों को ईद मुबारक की बात देता हूँ.
और क्या कहेंगे आप इस बात पर?
बहुत बहुत बढ़िया, अच्छे से निपटा.
देता हूँ. मैं एडवोकेट मारूफ खान, मंगरुलपीर नगर सेवक. आज बहुत ही बड़ा दिन मुसलमानों के लिए और पूरे इंसानियत के लिए है और मैं ये संदेश देना चाहता हूँ भारतीय लोगों से, आज ईद के दिन के तमाम भारतीय लोग हिल मिल कर रहे. जब हम हिल मिल कर रहे तो हमने यहाँ पर आज़ादी की, हमने यहाँ पर अपने अधिकार प्राप्त किए. बाबा साहब आम्बेडकर ने इतना संविधान को दिया है. तमाम लोगों को अपने अपने धर्म के मुताबिक यहाँ पर गुजर बसर करने का, अपने धर्म का पालन करने का अधिकार दिया है. डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर के उपकारों को मुसलमान ना भूले और सभी हिंदू मुसलमान सभी मिलकर रहे. दंगे फसाद जो होते हैं उसमें बहुत मुसलमानों का, गरीब हिंदू भाइयों का बहुत नुकसान होता है. हमने हरदम अपने देश को गंगा जमुनी तहजीब से बांध कर रखा है, तो मुझे यकीन है कि इस ईद के बाद में तमाम भारतीय लोग अपने आप को गंगा जमुनी तहजीब से बांध कर रखेंगे और देश में शांति और अमन फैलाएंगे. धन्यवाद.
Thank you sir. आजच्या या शुभ पर्वावर आपल्याला ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या माध्यमाद्वारे. तसेच आपण आपल्या परिचयासह अ, काय सांगू इच्छिता आजच्या या जनतेला?
मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या जनरल सेक्रेटरी म्हणून या ठिकाणी राज्यात काम करतो. आजचा हा अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस, खऱ्या अर्थानं भाईचारा आणि प्रेमाचा संदेश देणारा हा दिवस, सर्व धर्म समभाव आणि राष्ट्रीय एकात्मतेचा परिचय देणारा हा दिवस. आज ईद मिलनच्या या निमित्तानं मी तमाम आमच्या मुस्लिम बांधवांना मनापासून ईदच्या शुभेच्छा देतो आणि जी शांतता आणि या देशामध्ये जो सलोखा राखण्याचं कार्य या मुस्लिम समाजाकडून सुरू आहे तो याही पुढे सातत्यानं सुरू राहो. सध्या राज्यामध्ये जी आणि देशामध्ये जी वि विदारक अशी स्थिती आहे, धर्माधर्मात, जाती जातीत, भावाभावात, घराघरात जी भांडणं लावल्या जाते, त्या सर्व गोष्टीला तिलांजली देण्यासाठी खऱ्या अर्थानं आजच्या या ईदीच्या निमित्तानं आपल्यामध्ये भाईचारा वाढावा, भाईचारा वाढवावा, प्रेमभावना वाढवावी आणि जातीय देवे द्वेष आणि धार्मिक द्वेष कुठंतरी या निमित्तानं कमी व्हावं, एवढीच आजच्या या दिवसाच्या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च सर्वांना ईदच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
Thank you sir.
माझं नाव पिंटू उर्फ अलीमुद्दीन कमरुद्दीन, Karanja Lad शहर संघटक अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ता, कारंजा शहर. मैं आज ईद के दिन सभी हिंदू मुस्लिम भाइयों को मैं अपनी तरफ से सभी को ईद की ढेरों ढेरों शुभकामनाएं देता हूँ. धन्यवाद.
और आज के दिन अ, पुलिस कर्मचारियों का सबसे बड़ा इसमें जो अ, क्या कहते हैं हिस्सा है, जो इन्हीं का ही है, आप इनके बारे में क्या कहेंगे?
पुलिस कर्मचारियों का वैसा भी हमेशा बहुत बड़ा योगदान रहता है. जब भी समाज के कोई कार्यक्रम होते हैं तो अपने कारंजा शहर की पुलिस बहुत बड़ा अच्छी भूमिका निभाती है यहाँ पर और हमेशा हमारे किसी भी धर्म के कार्यक्रम को एकदम आसानी से निपटाते हैं, शांतिपूर्वक निपटाने की पूरी पूरी मेहनत करते हैं, पूरी पूरी कोशिश करते हैं. और इसमें हम हमारी तरफ से, कारंजा शहर की तरफ से पुलिस कर्मचारियों का सबका धन्यवाद करते हैं कि इन्होंने हमारी ईद को इतनी शांति से निपटा के दी और इनकी बहुत मेहनत रही, बहुत बड़ा योगदान रहे, इसके लिए धन्यवाद.
Thank you sir.